होते की ते लहान मुलीचा आठवतो मेसेज होता की तुम्ही नका जाऊ प्लीज, तर ते
हो, एवढं प्रेम मिळालंय त्याला ते व्यक्त करणंच खूप अवघड आहे. सेटवर येऊन खूप फॅन्सनी आम्हाला खूप लेटर्स दिले, गिफ्ट्स दिले, चॉकलेट्स दिले.
लेटर्स दिली, गिफ्ट दिली. 20 वर्षाचं डिफरन्स असलेली जोडी I don't think इतकी अशी रेग्युलर जोडी आहे, नॉन कन्व्हेन्शनल जोडी होती.
एवढे मेसेजेस, इनफॅक्ट मी हिंदी मालिका करायचो तेवढे त्याच्यापेक्षा जास्ती येत आहेत.
ते सेम जे तू म्हणालास ना, तेच लाईन्स एकदम, येस, सेम लाईन्स होत्या तिच्या.
एक्झॅक्टली मी हे म्हणाले की आमची गिव्ह अँड टेक आम्हाला माहिती असतं काय होईल, आणि फर्स्ट दिवसापासून मी तेच बोलले.
हा, म्हणजे it was एफर्ट असा काहीच नव्हता. हे सुद्धा स्वप्न होतं माझं, पण माझं स्वप्न अर्धच राहिलं, एवढा लवकर संपायला नको होतं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आज आपण आहोत आणि आपल्यासोबत तुम्हा सगळ्यांची लाडकी जोडी AJ Leela आहे. मालिका लवकरच निरोप घेते आणि त्याबद्दलच आता हे मालिकेचे कलाकार आपल्याशी बोलणार आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात दोघे?
Thank you. मस्त एकदम.
मस्त.
मालिका निरोप घेते आणि हे जेव्हा आम्हाला कळलंय तेव्हापासून मेसेजेसवर मेसेजेस, फोन कॉल सगळं येते की एकदा त्यांच्याशी भेटा आणि त्यांचा इंटरव्ह्यू घ्या म्हणून. तर त्यांना तुमच्याकडून ऐकायचं की हे तुम्हाला मालिका जी संपते हे कधी कळलं, कसं कळलं आणि काय फिलिंग आहे?
आम्हाला कधी एक महिन्यापूर्वी
17 एप्रिलला कळलं.
17 एप्रिलला कळ.
माझ्या आईचा बर्थडे असतो, सो मला ती डेट अगदी लक्षात आहे.
अच्छा.
मी जस्ट I was आमचं बर्थडे डिनरला मी आईबरोबर बाहेर गेली आणि
हा,
हां.
मी येत होते, गाडीत होते, रात्री 12 वाजता मला फोन आला आणि मला कळलं. सो तेव्हाच इथे पण संध्याकाळी सगळ्यांना कळलं की 15th May would be the last shooting day.
हो, मला आधीच्या दिवशी कळलं होतं. मला हो, एक दिवस आधी कळलं, बरोबर.
16.
काय फिलिंग आहे आता मालिका निरोप घेते, AJ लीलाला एवढं प्रेम मिळालंय, काय सांगा?
हा, काय सांगणार, काहीच सांगू शकत नाही ऍक्च्युली, कारण की एवढं प्रेम मिळालंय त्याला ते व्यक्त करणंच खूप अवघड आहे. आणि वाटलं नव्हतं ऍक्च्युली एवढी ही जोडी एवढी चांगली लोकांना आवडेल आणि खूप अप्रिसिएशन मिळेल. God has been really kind आणि and the audience love has been really pure. So त्याच्यामुळेच आम्ही एक स्माईल घेऊन चाललोय आता. आणि चाललोय म्हणजे एक मालिका संपली, आम्ही आहोत इथेच, आम्ही दरवेळेला कुठल्या ना कुठल्याही रूपात तुमच्यासमोर येणारच. आणि असंच प्रेम आम्हाला इंडिव्हिज्युअली तुम्ही देत राहाल अशी मी अपेक्षा करतो. आणि खरंच खूप खूप मनापासून thank you.
AJ Leela म्हणून एवढं प्रेम जे मिळालं, प्रत्येक आपण काम करतो, प्रत्येक मालिका सुरू होते आणि संपते, नवीन एक प्रवास सुरू होतो असं म्हणू शकतो. पण AJ Leela हा प्रोजेक्ट काय देऊन गेला, तू काय सांगशील?
मराठी मालिकेत विश्वातलं माझं हे पहिलं पाऊल होतं आणि आईची जी इच्छा होती ती बहुतेक पूर्ण करू शकलो मी. आणि ते एक्सपेक्ट मी फक्त आईसाठीच हे केलं होतं की तिला तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल यावी. आणि बेसिकली तेच मुद्दा तोच होता, उद्देश तोच होता. पण ते बाकीचं जे सगळं झालं ते खूप मोठा बोनस मिळाला मला आणि तो बोनसच फारच भारी वाटला मला.
येस. अनएक्सपेक्टेड जोडी होती, काय सांगशील?
हो, अनएक्सपेक्टेड जोडी तर आहेच. म्हणजे असं 20 वर्षाचं डिफरन्स असलेली जोडी I don't think इतकी अशी रेग्युलर जोडी आहे. नॉन कन्व्हेन्शनल जोडी होती आणि जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा तर असं वाटतच नव्हतं की असं कपल म्हणून AJ लीलाला इतकं प्रेम देतील. पण त्यांनी खूपच प्रेम दिलं. म्हणजे आता ही जोडी नॉन कन्व्हेन्शनल वाटतच नाही. इनफॅक्ट असं वाटतं नाही ठीक आहे, नॉर्मलच कपल आहे. सो I think ते त्यांच्यामुळेच आहे, कारण त्यांनी इतकं प्रेम दिलंय.
हो, एक्झॅक्टली. मी ते त्यांनी जोडी ऍक्च्युली जोडी काय होते की जमते जेव्हा जोडी केमिस्ट्री जे दोन ऍक्टर्समध्ये असते त्याच्यामुळे जोडी जमते.
येस.
आणि वल्लरी आणि माझी जोडी म्हणजे आम्ही जेव्हा ऍक्टिंग स्क्रिप्ट आली तेव्हा पहिल्या पहिल्या दिवसापासून आमचं ते ट्युनिंग जे झालेलं होतं, एक गिव्ह अँड टेक खूप इम्पॉर्टंट असतो कुठल्याही ऑन स्क्रीन नातं तुम्ही दाखवता त्याच्यात. आणि आमचं विदाऊट एफर्ट आमचं ते जुळून आलं आणि न बोलताच आम्हाला कळतंय की आता काय रिॲक्शन द्यायची आहे किंवा
हा, म्हणजे मला माहिती असते if I say something तो काय करेल. त्याला पण I think he knows की what I will react. So that is the fun.
Actually मी आधी वल्लरीला तुझ्याबद्दल विचारलं होतं जेव्हा तिचा पर्सनल इंटरव्ह्यू केला, ते सेम जे तू म्हणालास ना तेच लाईन्स एकदम, येस, सेम लाईन्स होत्या तिच्या.
Exactly मी हे म्हणाले की आमची गिव्ह अँड टेक आम्हाला माहिती असतं काय होईल. आणि फर्स्ट दिवसापासून हेच आहे.
हा म्हणजे it was एफर्ट असा काहीच नव्हता.
मी तेच बोलले.
म्हणजे नॉर्मली असं वाटतं की मी खूप सेट्सवर पाहिलंय की ते ऍक्टर्स आहेत त्यांचं जमत नाहीये किंवा खूप डिरेक्टरला प्रॉब्लेम होतो की त्यांची केमिस्ट्री कशी दाखवायची आता, असे खूप स्टोरीज ऐकल्या होत्या. पण मला वाटलं, पण माझ्या बाबतीत तरी मी इथे आल्यावर मला कधीच वाटलं नाही, सगळं इझी वाटलं. आम्ही किंवा बाकीचे युनिट मेंबर्स पण it was just a very easy flow आणि त्यामुळे ते खूप मदत झाली आम्हाला ते
आणि I was also saying की आपण कसं आपले जे रोमॅन्टिक सीन्स एवढे आवडतात तर आपण ट्राय की एव्हरी सीन मध्ये कसं आपण काहीतरी वेगळं करू.
वेगळं करावं.
आणि it's not just the director of the script, आपल्याला पण बऱ्याचदा विचारतात की काय करू शकतो. I think म्हणून पण ते होतं.
हो. आणि एनी I think जोडी ती आवडते ते नुसतं जोडी म्हणजे मी आणि वल्लरी आहे म्हणून असं नाही, AJ आणि लीला आहे म्हणून असं नाही.
It's everything.
It's generally I think it's a collaboration of every member who is a part of the story. आणि right from directors to assistants to writers to the camera team to everybody, like so आमचे डिरेक्टर्स पण आता नुसते डिरेक्टर्स नाही आहेत, तर तो सनी आमचा जो रायटर पण आहे तो ऍक्च्युली खूप सारे सीन्स तो स्वतः डेव्हलप करून
Writers. तो स्वतः ऍड करतो फोटोज ऑन the set लिहितो.
तो स्वतः ऍड करतो. आणि आमचं ते तिघांचं एवढं ट्युनिंग झालेलं होतं की सनीला म्हटलं नाही सनी हे काहीतरी करूया ना वेगळं, तो लगेच तो स्क्रिप्ट घेऊन
हा, आम्ही सगळं सनी मजा नाही तर काहीतरी इकडे अजून एकदम काहीतरी हवं. हो ओके, तर 2 मिनिटात पटकन काहीतरी लिहिल आणि
हो.
हो तर सगळेच म्हणजे Ajay sir, Chandu sir, everybody is like been very instrumental in bringing the जोडी इन this form.
ते होऊन जातं.
Yes, आणि ते सगळं आपल्याला इथे पडद्यावर दिसतं म्हणून त्यामुळे तुम्ही अजून जास्त उठून दिसता आणि लोकांपर्यंत पोहोचता म्हणू शकतो आपण. एक बेस्ट फॅन मोमेंट म्हणजे AJ म्हणून तुला बेस्ट फॅन मोमेंट काय लक्षात आहे का या 1.5 वर्षात कोणी?
खूप मोमेंट्स आहेत. इनफॅक्ट जे मेसेजेस येतात, एवढे मेसेजेस, इनफॅक्ट मी हिंदी मालिका करायचो तेवढे त्याच्यापेक्षा जास्ती येत आहेत.
ती म्हणत होती की ते लहान मुलीचा आठवतो मेसेज होता की तुम्ही नका जाऊ प्लीज. तर ते असे लहान मुलांचे मेसेजेस खूपच एक्स्ट्रा स्वीट वाटतात असं होतं ते.
हो, आणि सेटवर येऊन खूप फॅन्सनी आम्हाला खूप लेटर्स दिले, गिफ्ट्स दिले, चॉकलेट्स दिले.
लेटर्स दिली, गिफ्ट दिली.
आणि बेस्ट फॅन मोमेंट म्हणजे मी I really आम्ही आजच एक रील बघत होतो, एक लग्नाची अॅनिव्हर्सरीची एक फॅननी बनवली आहे.
लग्नाची.
आणि सॉरी, मला नाव एक्झॅक्टली तेच तुम्ही लिहिता ते पण तुम्हाला कळलं मी कोणाबद्दल बोलतोय. तुमचे जे एफर्ट्स आहेत, म्हणजे सगळेजण म्हणतात, अरे बापरे, कसं करतात हे एवढं सगळं, त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून सुद्धा. पण हेच तर जे प्रेम असतं, जे वेळ काढून लोक काहीतरी करतायत आमच्यासाठी, that itself is such a overwhelming feeling की काय शब्दात आपण एक्सप्रेस करू शकत नाही. आणि तेच ते प्रेम असतं जे खूप मनापासून जे करतात, ते मला खूप जेन्युअन वाटतं आणि एवढं एफर्ट घेऊन करतात ते एक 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 रील, एक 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 तुमचा फोटो कंपाईल करणं.
आणि कधी कधी आम्ही मोमेंट विसरून जातो, लक्षात नाही राहत, पण यांचा व्हिडिओ बघताना मला कळतं की हो, आपण असं केलेलं का, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण ते इतके हायलाईट करतात आणि it is beautiful.
हो. हां.
No, it's thank you really.
बरं, शेवटचे एक दोन प्रश्न असतील फक्त. तुमच्या दोघांचा Best Scene म्हणशील तर काय असेल आणि तो कोणता असेल?
सगळेच.
सगळे.
सांग ना, मी बोलले दोन, बघू, let's see तू काय बोलतो.
येस, फक्त शेवटचा एक.
दोन,
एक तरी माझी.
मला सगळेच आवडतात ऍक्च्युली, माहिती आहे का? माझं ऍक्च्युली सांगतो, माझं असं फेवरेट, ऑनेस्टली सांगतो, माझे सगळेच फेवरेट सीन्स आहेत.
Wow.
I really feel that काश्मीरचा
I said काश्मीरचा तो प्रपोजल आणि I said की आठवतं जेव्हा मी तुला सांगत असते की मला प्रपोजल कसं हवंय, मला बर्फात जायचंय, असं जायचंय, तसं जायचंय, आणि तुला असं कळलं की काय कुठलाही तो स्वप्न आहे तो सीन.
इकडून तिकडे धावते.
मला आत्ताचे सीन्स आत्ता खूप आवडले त्यात.
हा, मी म्हटलं जेव्हा मी तुला म्हणते की मी निघून चालली आता अंतराच्या रूम मध्ये राहणार, तो पण सीन मी म्हटला.
येस.
तो माझा I think one of the most
एक खूप emotional scene होता.
हां.
favourite होता.
खूप छान Bonding जमली आहे तुमच्या दोघांची आणि तिचे प्रश्न आणि म्हणजे जी उत्तर होती ना, सेम उत्तर आहेत. एक शेवटचा प्रश्न, आईची काय रिएक्शन होती? म्हणजे तू तिला बोलून म्हणालास का की आता मालिका संपते तेव्हा ती काय म्हणाली किंवा काय सांगितलं?
आईचं हेच होतं, स्वप्न होतं माझं, पण माझं स्वप्न अर्धच राहिलं, एवढा लवकर संपायला नको होती म्हणून. <laughs> तर नाही, आईला म्हटलं अजून एक करीन मी तुझ्यासाठी पुढची पण, don't worry, I'll be back.
yes. आणि आम्हालाही तुला पुन्हा एकदा मराठी मालिकेत बघायला खूप आवडेल. Thank you so much तुमचा वेळ दिलात आणि तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रोजेक्टसाठी.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.